इचलकरंजीतील शहापूरमधील मोठ्या खणीत लाखो मासे मृत्युमुखी पडलेत. त्यामुळे सगळीकडे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. गणेश विसर्जन वगळता इतर वेळी महापालिका प्रशासनाचं या खणीकडे दुर्लक्षच असतं. त्यातून या खणीचं अस्तित्वच धोक्यात आलंय.
इचलकरंजीतील शहापूर खणीचा विस्तार आणि खोली मोठी आहे. गेल्या काही वर्षांपासून याच शहापूर खणीत गणेश विसर्जन केलं जात आहे. या खणीत प्रदूषित पाणी मिसळणार नाही अशी व्यवस्था केल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. तरीही गेल्या 2-3 दिवसात खणीतील लाखो मासे मृत्युमुखी पडलेत. खणीतील पाणी प्रदूषित झाल्याचा हा पुरावा आहे. मेलेल्या माशांचा खच पडून राहिल्यानं सगळीकडे असह्य दुर्गंधी पसरली आहे. त्यातून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. दरवर्षी शहापूर खणीत उगवणारी जलपर्णी काढण्यासाठी महापालिका निविदा काढते, पण यंदा महापालिकेनं अशी निविदा काढलेली नाही. त्यामुळे गेल्या महिन्याभरापासून खणीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी दिसू लागली आहे. अशातच पाणी प्रदूषणामुळे खणीतील जलचरांचं अस्तित्व धोक्यात आलंय.